Taloda तालुक्यातील बोरद येथे मोबाईल दुकानासह हॉटेलमध्ये घरफोडी. तेहतीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास. मंगेश पाटील. शहरातील महालक्ष्मी मोबाईल पॉइंट आणि शेजारील नागाई नाश्ता हॉटेलमध्ये अज्ञात चोरट्यांनी घरफोडी केल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत चोरट्यांनी एकूण तेहतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला आहे. तळोदा पोलीस ठाण्यात या प्रकरणी भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन अ, तीनशे एकतीस चार नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. फिर्यादी सुनील कैलास मोरे, वय पस्तीस, यांनी दिलेल्या माहितीनुसार बोरद येथील लाखापूर रोडवरील त्यांच्या मालकीच्या महालक्ष्मी मोबाईल पॉइंटचे दुकान शुक्रवार नऊ ऑगस्ट रोजी रात्री नऊ वाजता बंद करण्यात आले होते. त्यानंतर ऑगस्ट दहा रोजी सकाळी सहा वाजता दुकान उघडले असता त्यांना दुकानात चोरी झाल्याचे निदर्शनास आले. चोरट्यांनी दुकानातून विविध कंपन्यांचे एकूण सात मोबाईल फोन आणि पंचवीसशे रुपयांची रोख रक्कम असा एकूण तीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केला. यात बारा हजार रुपये किमतीचे दोन विवो मोबाईल, चार हजार रुपये किमतीचा एक रेडमी मोबाईल, तीन हजार रुपये किमतीचे दोन केघोडा मोबाईल आणि नऊ हजार रुपये किमतीचे दोन रिअलमी मोबाईल फोन यांचा समावेश आहे. याचवेळी शेजारील जितेंद्र राजेंद्र पाटील यांच्या नागाई नाश्ता हॉटेलमध्येही चोरट्यांनी पत्रा उचकावून प्रवेश केला. हॉटेलमधील गल्ल्यातून तीन हजार रुपये रोख रक्कम आणि सुट्टे पैसे चोरून नेले. दोन्ही घटना मिळून एकूण तेहतीस हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरीला गेला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तळोदा पोलीस अधिक तपास करत आहेत.